नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही आतापर्यंत सादर केलेल्या कथांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सादर करीत आहोत एक नवीन प्रेमकथा, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणी. हा कथेचा पहिला भाग असून पुढील भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला तर मग ऐकूयात या कथेचा पहिला भाग, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणी, भाग एक, मीत आणि मायाची पहिली भेट. मे महिन्याची सकाळ. मॅरेज कोर्टसमोर तुरळक गर्दी होती. तुला नेमकं काय म्हणायचं आहे राज? मायाने विचारले. गेल्या दहा मिनिटापासून ती कोर्टासमोर उभी राहून फोनवर वाद घालत होती. आज तिच्या लग्नाचा दिवस होता. ती आणि तिचा हायस्कूल प्रियकर राज त्यांच्या लग्नासाठी साडेदहा वाजता येथे भेटणार होते. राज, दहा पंचेचाळीस झाले आहेत, तू कुठे आहेस? तिने थरथरत्या आवाजात विचारले. maya, मी आज येणार नाही, राज म्हणाला. मायाला धस्त झालं. तुला काय म्हणायचंय? आज आपण लग्न करणार आहोत, ती पुन्हा म्हणाली. यावेळी तिला तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येत आहेत असं जाणवलं. तिचा मेकअप खराब होऊ नये म्हणून ती अश्रू पुसत फोनवर बोलू लागली. maya, मला वाटत नाही की मी आता तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्याशी लग्न करून एकाच घरात आपण एकत्र राहू शकणार नाही. तुझ्यासोबत आयुष्य घालवण्याची माझी इच्छा नाही, तो म्हणाला. त्याचे हे शब्द ऐकून मायाच्या पोटात गोळा आला. कुणीतरी खोलवर हृदयात बाण मारल्यासारखं तिला झालं. मायाने लग्नासाठी किती नियोजन केलं होतं. तिने राजसोबत पाहिलेलं स्वप्न तिला आठवलं. लग्न करून दोघे एकत्र राहत आहेत. एका निवांत सकाळी चहा घेत घराच्या अंगणात दोघे बसले आहेत आणि त्यांची मुले अंगणात खेळत आहेत. एका क्षणात तिच्या स्वप्नाचा चुराडा झाल्यासारखं तिला वाटलं. राजकडे सध्याच्या घडीला स्वतःचं घर नव्हतं, पण दोघांनी एकत्र पैसे जमा करून घर घ्यायचं ठरवलं होतं. डोळ्यातून आलेले अश्रू टिपत ती म्हणाली, मी तुला मोठं अंगण असलेलं घर घेण्यासाठी जबरदस्ती करणार नाही. त्याच्यासोबत पाहत असलेल्या भविष्याच्या स्वप्नामुळे कदाचित त्याला आर्थिक भार आला असेल आणि म्हणून तो लग्न करण्यासाठी नको म्हणत आहे असं तिला वाटलं. दोघांची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती, म्हणूनच त्यांनी कोर्ट मॅरेज करायचं ठरवलं होतं. तसेच ते दोघेही अनाथ असल्याने त्यांच्याकडे लग्नाला बोलवण्यासाठी फक्त मोजकेच मित्रमैत्रीण होते. कोर्ट मॅरेज करून सगळ्यांना डिनर पार्टी द्यायचं त्यांनी ठरवलं होतं. राज, हनी, तू माझ्यासोबत येणार नाहीस का? मायाला फोनवरून आवाज आला. मायाला तो आवाज ओळखीचा वाटत होता. तो आवाज कुणाचा आहे? maya चिडून ओरडत म्हणाली. तुला भास होत आहे का आणि काही पण ऐकायला येत आहे का? राजने तिला विचारले. मायाला अगदी बरोबर माहिती होतं की तिला एक परिचित आवाज ऐकू आला होता. तिला तो आवाज माहिती होता. तो आवाज तिच्या बेस्ट फ्रेंडचा होता.
ती राखी आहे का? तिच्या अश्रुधारा पुन्हा सुरू झाल्या. राखी इथे का असेल? राज म्हणाला. हल्ली मायाला नेहमी तिची बेस्ट फ्रेंड राखी आणि राज यांच्यावर संशय येत होता आणि शेवटी ती शंका खरी ठरली. maya, तू आता घरी जा, मी तुला रात्री भेटायला येईन, तो म्हणाला. तू येईपर्यंत मी इथेच थांबेन, रडत maya म्हणाली. तिचा आवाज विनवणी करत होता. तू माझी फसवणूक केली असली तरीही मी तुला माफ करेन, कृपया करून तू ये, ती विनवणी करत पुढे म्हणाली. ठीक आहे, होय, राखी इथे आहे आणि maya, आपल्यात जे होतं ते आता संपलं आहे. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही किंवा तुझ्यासोबत राहूही शकत नाही. माझ्यासाठी आपलं ब्रेकअप झालं आहे, तो म्हणाला. नो प्लीज, असं करू नकोस. मायाचा चेहरा आता अश्रूंनी पूर्ण भिजला होता. तिच्या विनवण्या राजने धुडकावून लावल्या होत्या. राजने कॉल कट केला. मायाने पुन्हा कॉल करण्याचा निर्णय घेतला, पण आता तिचा कॉल लागत नव्हता. लाईन डेड येत होती. राजने तिचा नंबर ब्लॉक केला होता. ती कोर्ट हाऊसच्या समोरच एका बाकावर बसली. लोक तिच्याकडे बघत असतील याची तिला पर्वा नव्हती. तिच्या हृदयाचे असंख्य तुकडे झाले होते. तिने डोळे पुसले, पण तिच्यापासून काही फूट दूर उभ्या असलेल्या माणसाचे संभाषण तिच्या कानावर पडले. मला वाटलं तू म्हणल्यासारखं ती वेळेवर इथे येईल. मीत त्याच्या असिस्टंट सुजयवर फोनवरून ओरडत होता. मीतच्या आजोबांच्या हातात जेमतेम दोन आठवडे शिल्लक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. मरण्याच्या आधी आपल्या नातवाचे लग्न व्हावे आणि कंपनी त्याच्या नावावर करावी अशी आजोबांची इच्छा होती. त्याच्या आजोबांना माहिती होते की मीत एक जबाबदार व्यक्ती आहे, परंतु त्यांना भीती होती की त्यांच्या मृत्यूनंतर मीत एकटा पडेल. त्याच्यावर प्रेम करणारं कोणीतरी असावं म्हणून त्याच्या लग्नाचा आग्रह त्यांनी धरला होता. त्यांच्याकडे आता खूप कमी वेळ उरला होता, त्यामुळेच त्यांनी मीतला लग्न करण्यास प्रवृत्त केलं होतं. मीतने आजोबांना खोटे सांगितले होते की त्याची एक मैत्रीण आहे. त्याचे सुद्धा आजोबावर इतके प्रेम होते की त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीही करायला तो तयार होता. जेव्हा त्याच्या आईवडिलांचा एका भयानक मोटार अपघातात मृत्यू झाला तेव्हापासून तो त्याच्या आजोबांसोबतच राहत होता. आजोबांनी त्याची काळजी घेण्यासाठी सर्व काही केले होते. मीतच्या असिस्टंट सुजयने त्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितले होते, जिथे तुम्ही काही काळ लग्न करून सोबत राहण्यासाठी पैसे देता. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी मुली उपलब्ध करून देणाऱ्या एजन्सीमधून एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लग्न करण्यासाठी सुजयने एका मुलीला निवडले होते. मीतच्या स्टेटसला शोभेल अशी ती मुलगी होती.
त्या मुलीने मीतसोबत लग्न करायचे, त्याच्यासोबत राहायचं, पण त्याच्यासोबत कोणताही संबंध ठेवायचा नाही आणि नंतर एक वर्षानंतर सामंजस्याने घटस्फोट घ्यायचा, असा तो कॉन्ट्रॅक्ट होता. मीत अर्धा तास कोर्टसमोर उभा होता, पण ती मुलगी कुठेच दिसत नव्हती. उन्हात थांबून वेळ वाया जात असल्याने तो अधिकच चिडला. त्याला आज आपल्या पत्नीला आजोबांकडे घेऊन जायचं होतं. त्याने त्याच्या घड्याळाकडे पाहिले आणि रागाने उसासा टाकला. I am sorry मीत, मी तिला पुन्हा कॉल लावण्याचा प्रयत्न करतो. तिच्या एजन्सीमध्ये आणखी एकदा कॉल करतो, सुजय कॉल कट करत म्हणाला. माझ्या मौल्यवान वेळेचा किती अपव्यय आहे हा, मीतने मोठा श्वास घेतला. त्याला वेळ वाया जात असल्याने त्या मुलीचा अधिकच राग येत होता. इतक्यात परत फोन वाजला. त्याने फोन उचलला. समोरून सुजय बोलत होता. कॉन्ट्रॅक्टसाठी ॲडव्हान्समध्ये काही रक्कम मिळाल्यानंतर ती मुलगी दुबईला गेली होती. यावर मीतचा विश्वास बसत नव्हता. ती मुलगी आता परत येणार नाही. मीत, तू परत का येत नाहीस? आपण एक दोन दिवसातच कॉन्ट्रॅक्टसाठी दुसरी मुलगी शोधूयात, सुजय म्हणाला. सुजय नशीबवान होता की त्याचे त्याच्या बॉसशी आधीपासूनच चांगले संबंध होते, नाहीतर आज त्याचा जॉब गेलाच असता. विवाह प्रमाणपत्राशिवाय मी हे ठिकाण सोडणार नाही, मीतने उत्तर दिले. मी तुझ्याशी लग्न करेन, मीतच्या कानावर शब्द पडले. तो मागे वळाला. काळे डोळे असलेली एक सुंदर मुलगी त्याला दिसली. तो तिला पूर्ण न्याहाळणार इतक्यात मी तुझ्याशी लग्न करेन, maya पुन्हा म्हणाली. काय? आश्चर्याने मीत ओरडला. मेकअप पूर्णपणे विस्कटलेला असल्यामुळे maya थोडी विचित्रच दिसत होती. ती शुद्धीमध्ये हे बोलते आहे की नाही असा प्रश्न त्याला पडला. तसेच माझ्यासारख्या अनोळखी व्यक्तीसोबत तिला का लग्न करायचे आहे असा विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळू लागला. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवाल्या कंपनीमधून आहात का? त्याने विचारले. त्याच्या या प्रश्नाने maya गोंधळली. नाही, ती ओठ चावत म्हणाली. तिला खात्री होती की रडल्याने तिचा मेकअप आता खराब झाला आहे. मीतचा फोनवरचा संवाद तिच्या कानावर पडला होता. या माणसाला पत्नीची नितांत गरज असल्याचे तिला जाणवलं आणि नुकताच प्रेमभंग झाल्याने चिडलेल्या आणि वैतागलेल्या मनस्थितीत तिने काहीतरी विचित्र करायचं म्हणून असा निर्णय घेतला होता. तुला खरोखरच पत्नी हवी आहे ना? तिने रुमालाने नाक पुसत विचारले. बराच वेळ रडण्याने तिचे नाक गळत होते.
होय, मला गरज आहे, मीतने उत्तर दिले. ही मुलगी त्याच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन असल्याचे त्याला वाटले. माझ्या लग्नाच्या दिवशी मला धोका दिला गेलाय. आता लगेच माझी दुःखदायक स्टोरी मी तुला सांगणार नाही. सर्व तपशील मी तुला नंतर सांगेन. पण मला वाटते तुला पत्नीची गरज आहे आणि मी तुझी पत्नी होऊ शकते, ती म्हणाली. मीतने तिच्याकडे काळजीपूर्वक पाहिले. तिच्या चेहऱ्यावरील विस्कटलेल्या मेकअपचा आता मीतला सुगावा लागला. ती आता त्याला समजूतदार दिसत होती. ती खरोखरच विचार करून पूर्ण शुद्धीत बोलत आहे आणि कुठल्याही विनोदाच्या मूडमध्ये नाही अशी मीतला खात्री झाली होती. त्याने फोन परत कानाला लावला. एजन्सीकडून पैसे परत मिळतील याची खात्री कर. मी स्वतःची व्यवस्था स्वतः करेन. ऑफिसमध्ये भेटू. तो फोन कट करत खिशात ठेवत म्हणाला. चला लग्न करूया. मला पत्नीची नितांत गरज आहे, त्यामुळे मला अधिक निवडक असण्याची गरज नाही, तो म्हणाला आणि तिनेही होकार दिला. तू असेच आत येणार आहेस का? मीतने तिच्या चेहऱ्याकडे बोट दाखवत विचारले. मला माझा चेहरा व्यवस्थित करण्यासाठी एक मिनिट दे, आत भेटूया, maya बोलली आणि जवळच्या रेस्टरूममध्ये गेली. तिच्याकडे मेकअप रिटच करण्यासाठी कोणतीही साधने नव्हती, म्हणून तो साफ करणे हा तिच्यासाठी सर्वोत्तम उपाय होता. तिचा मेकअप पुसून टाकण्यात तिला जास्त वेळ लागला नाही. ती परत आली आणि तिथे उभ्या असलेल्या मीतच्या जवळ येऊन थांबली. तिने त्याच्याकडे व्यवस्थित पाहिले आणि निदान ती दिसायला हँडसम असलेल्या व्यक्तीसोबत लग्न करत आहे असा स्वतःशीच विचार केला. ती येताच तो वळला आणि त्याच्यासाठी आरक्षित केलेल्या खोलीच्या दिशेने चालू लागला. त्याच्या श्रीमंतीने त्याला एक खाजगी खोली आरक्षित करण्याची परवानगी दिली होती, म्हणून तो आत गेला. maya आता त्याच्या मागोमाग आत गेली आणि ते दोघे न्यायाधीशासमोर बसले. मायाला लगेच कळले की मीत कोणीतरी एक प्रभावशाली व्यक्ती आहे, कारण न्यायाधीश त्याला ओळखत होते आणि तो एक खाजगी खोली आरक्षित करण्याइतका श्रीमंत होता. साक्षीदार नाहीत? न्यायाधीशांनी मीतकडे पाहत हसत विचारले. गंभीर चेहऱ्याने मीतने न्यायाधीशांकडे पाहिले. त्याच्या नजरेने न्यायाधीशांना त्यांचा प्रश्न निरर्थक असल्याचं जाणवलं. मी दोन लोकांना साक्षीदार म्हणून उभे राहण्यासाठी बोलवतो, न्यायाधीश बोलले आणि त्यांनी कॉल केला. पुढच्या क्षणी दोघे जण खोलीमध्ये आले. ते दोघे साक्षीदार म्हणून सही करणार होते. ही प्रक्रिया मायाने जितका विचार केला होता त्यापेक्षा सोपी असल्याचं तिला वाटलं आणि काही मिनिटातच तिचे कायदेशीररित्या अनोळखी व्यक्तीशी लग्न झाले.
मी आता तुम्हाला पती आणि पत्नी म्हणून घोषित करतो, न्यायाधीशांनी उच्चारले. मायाने अनेक वेळा डोळे मिचकावले, स्वतःला चिमटा काढला आणि खात्री करून घेतली की ती स्वप्न तर पाहत नाहीये ना. तिने नुकतेच लग्न केले यावर तिचा विश्वास बसत नव्हता. लग्न, तेही एका अनोळखी व्यक्तीसोबत. जर सगळे तिच्या मनाप्रमाणे झाले असते तर आज ठरल्याप्रमाणे तिचे आणि तिचा हायस्कूल प्रियकर राजचे लग्न झाले असते. पण नियतीने तिच्यासाठी वेगळेच काहीतरी लिहून ठेवले होते. मीत राजाध्यक्ष, ज्याचे पूर्ण नाव तिला नुकतेच समजले होते, त्या अशा अनोळखी व्यक्तीकडे पाहून तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की ती विवाहित आहे. सर, तुम्हाला फोटो काढायला आवडेल का? एका साक्षीदाराने त्यांना विचारले. हो. मीतने न्यायाधीशांकडून विवाह प्रमाणपत्र घेतलं आणि उत्तर दिले. आजसाठी धन्यवाद, तो न्यायाधीशांना उद्देशून म्हणाला. चला फोटो काढूया, असे बोलून तो रूमच्या बाहेर पडला. मायाने मीतकडे आश्चर्याने पाहिले. तिला इथे काय चालले आहे हे समजत नव्हते, परंतु एका अनोळखी व्यक्तीसोबत लग्न केल्यानंतर सुद्धा मीत अतिशय नॉर्मल वागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा फोटो काढून घेण्यासाठी परवानगी देत आहे हे बघून maya थोडीशी चक्रावली. मीत पाठोपाठ maya कोर्टाच्या बाहेर आली. मीत मॅरेज सर्टिफिकेट हातात घेऊन तिची वाट पाहतच उभा होता. समोर फोटोग्राफर सुद्धा मायाची वाट पाहत थांबले होते. maya त्याच्याजवळ जाऊन शेजारी उभी राहिली. आपण फोटोसाठी पोज देत आहोत असं वाटायला नको की आपण जबरदस्तीने लग्न केले आहे. असे एक्सप्रेशन देऊयात की जसे आपले नुकतेच लग्न झाले आहे आणि आपण हॅपीली मॅरिड आहोत, मीत म्हणाला. तू मला विचारले सुद्धा नाहीस की मी फोटो काढायला उत्सुक आहे का किंवा माझी तुझ्यासोबत फोटो काढून घ्यायची इच्छा आहे का, ती कुरकुरली. मला फोटो पाहिजे, मीत म्हणाला. ज्या आवाजात तो असे बोलला त्यावरून त्याला फोटो काढण्यासाठी नकार देणे म्हणजे लहान मुलाच्या हातून त्याचे आवडीचे आईस्क्रीम हिसकावून घेतल्यासारखे आहे असं तिला वाटलं. त्याच्या आवाजाने खात्री करून दिली की फोटो न काढण्यासाठी काही वाटाघाटी न केलेली बरी. तिने फोटोसाठी सहमती दर्शवली आणि आफ्टर ऑल तिनेच पहिल्यांदा लग्नासाठी त्याला विचारलं होतं. त्या दोघांनाही फोटोसाठी स्मितहास्य करणे भाग पडले. मायाचा नुकताच झालेला ब्रेकअप आणि त्यामुळे तिच्या स्वप्नाचा झालेला चुराडा आणि कधीच स्मितहास्य करण्याची सवय नसलेला मीत, दोघांनाही फोटोसाठी चेहरा हसरा ठेवणे खूपच अवघड जात होतं.
एकाच वेळी दोघांचाही हसरा चेहरा कॅप्चर करण्यासाठी फोटोग्राफरला नेहमीपेक्षा दोन तीन शॉट्स जास्ती घ्यावे लागले. फोटोज काढून झाले आणि त्याच्या सॉफ्ट कॉपी मेल करण्यासाठी मीतने आपला ईमेल I D फोटोग्राफरला दिला. पुढच्या आठवड्यात हार्ड कॉपीज मिळतील असे फोटोग्राफरने सांगितले. हे पकड. मीतने मॅरेज सर्टिफिकेट मायाच्या हातात दिले. मायाने आणखी एकदा सर्टिफिकेटवर नजर फिरवली. त्यातील तिचे आणि त्याचे नाव पुन्हा पुन्हा वाचले. maya रानडे आणि मीत राजाध्यक्ष. तिच्या अंगावर शहारा आला. काही वेळापूर्वी ब्रेकअपच्या दुःखामध्ये बुडालेली maya आता ऑफिशियली मीतची पत्नी झाली होती. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.